नमस्कार, मी सीताराम नरके उर्फ धर्मराज. इथं सगळे मला धर्मा म्हणून ओळखायचे. आज आपण उभे आहोत ते सर्वोदय तरुण मंडळामध्ये. तळेगाव ढमढेरेचं पहिलं एकोणीसशे चौसष्ट साली स्थापन झालेलं हे मंडळ आणि या मंडळाने आम्हाला खूप काय दिलं आणि या मंडळाने समाजाला खूप काय दिलं. त्यामध्ये माझे सहकारी इथे चंद्रकांत उर्फ बाळासाहेब दगडे पोलीस खात्यामध्ये ऑफिस सुपरिटेंडंट म्हणून सेवानिवृत्त झाले. तुकाराम गायकवाड आणि त्यांचे वडील की ज्यांनी या समाजाला, या गावाला एक वेगळी दिशा दिली आणि तेच कार्य पुढं तुकाराम करत आहेत. आणि माझं नाव त्यांनी आत्ता सांगितलं की ते आम्ही एक जिवंत डेकोरेशन करायचो, त्यामध्ये संवाद असायचे आणि कपडे तर आमच्या घरचेच घेऊन यायचो आम्ही. त्यावेळेस तो सभा धीटपणा आमच्यामध्ये आला आणि आज पुणे शहरामध्ये तर थोडंफार का होईना एका ग्रामीण भागातून आलेल्या माणसाचं नाव निघतं आहे. साहित्य क्षेत्रामध्ये असेल, कला क्षेत्रामध्ये असेल, या छोट्याशा गावातून, छोट्या मंडळातून पुणे शहरामध्ये आज नाव निघतं आहे.
छोट्या मंडळातून.
ते सर्व या सर्व तरुण मंडळाची कृपा आणि त्यांची देणगी आहे.
गणपतीची कृपा आहे आमच्यावर.
त्या गणपतीमुळं मी दोन मराठी चित्रपट केले आणि सहा लघुपट केले आणि अनेक गीतं आज माझ्या यूट्यूबवर गाजत आहेत. तर
कविता संग्रह.
नाही, गीतंही गाजतात यूट्यूबवर आहेत, कविता संग्रह तर खूप अकरा आहेत. तर पुढच्या वर्षी सर्वोदय मंडळाला समर्पित केलेलं जे गीत आहे ते पुढच्या वर्षी येईल यूट्यूबवर. त्याचं आता सध्या एडिटिंगचं काम चालू आहे. त्याच्या काही ओळी मी या गणपती चरणी समर्पित करीत आहे. अनुचला रे गणरायाला, अनुचला रे गणरायाला, जो करी साऱ्यावर माया, माया करुणी जगावरिया, धरत कृपेची छाया रे छाया, तोच आहे भक्तांचा गणपती बाप्पा मोरया, तोच आहे भक्तांचा गणपती बाप्पा मोरया. पुत्र हा शिव पार्वतीचा आहे कार्तिकेचा भाऊ, दोघांमध्ये श्रेष्ठ कोण, देव म्हणाले चला पाहू. पृथ्वी प्रदक्षिणा करुनी, पृथ्वी प्रदक्षिणा करुनी, कोण येईल आम्हा भेटाया. माता पित्यांना मारून फेया, आले पहिले गणराया, तोच आहे भक्तांचा गणपती बाप्पा मोरया, तोच आहे भक्तांचा गणपती बाप्पा मोरया. देवा यावे तू माझ्या घरी, मी सजावट केली भारी, हाक मारता धावून येतो, भक्तांना तूच रे तारी, प्रसन्न होऊनी देवा तू, प्रसन्न होऊनी देवा तू यावे आशीर्वाद द्याया. गुणगान तुझ्या रूपाचे धर्मराज लागला गाया. तोच आहे भक्तांचा गणपती बाप्पा मोरया, तोच आहे भक्तांचा गणपती बाप्पा मोरया. पुढल्या वर्षी युट्यूबवर हे गीत आपल्याला नक्की ऐकायला मिळेल. गणपती बाप्पा मंगलमूर्ती या बाळासाहेब या.
मोरया. मोरया.
एक मिनिटं फक्त थोडीशी फार मी या मंडळाच्या स्थापनेबद्दल सांगतो. सन एकोणीसशे चौसष्ट साली त्यावेळेचे तरुण कार्यकर्ते सुदाम डोके, खंडू ससाने, निरगुडकर साहेब, सोपान सूर्यवंशी, रमेश झगडे, विठ्ठल पिंगळे आणि बाळासाहेब ससाणे यांच्या नेतृत्वाखाली हे मंडळ कार्यरत होतो आणि त्या तेव्हापासून ह्या मंडळाची सुरुवात झालेली आहे.
हं, या.
अतिशय कठीण परिस्थितीतसुद्धा मंडळ, त्यावेळेच्या परिस्थितीतसुद्धा मंडळ अतिशय उत्तम रीतीने आपले कार्यक्रम सादर करत आहेत आणि तेच परंपरा यापुढेही पुढील मंडळी तरुण पिढीने चालू ठेवलेली आहे आणि त्यांनी पुढे अशीच चालू ठेवावी अशी मी सर्व सभासदांना नम्र विनंती करत आहे.
नमस्कार, धन्यवाद.